नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील माणूस ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. प्रवासी मी दिगंताचा, युगे युगे माझी वाट, मज चालायचे असो सुखदुःख माळघाट. झेप गरुडाची अंगी, शस्त्र विज्ञानाचे हाती, श्रमशास्त्राच्या युतीने पृथ्वी करीण थांबती. चंद्र सूर्य ग्रह तारे तोडवीन पायदळी, स्वर्गातुनी सुरासुर पाठवीन मी पाताळी. वारा करीन गुलाम, वर्षा बांधीन दाराशी, माझे वैभव पाहुणी लक्ष्मी लाजेल स्वतःशी. जे जे असेल अज्ञात, घेता करुणी अज्ञात, पाठीवरी मात्र हवा कोण्या प्रेमळाचा हात, कोण्या प्रेमळाचा हात. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व असे धडे कविता ऐकण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.